नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the A K अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा अशा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पी एस आय या पदासाठी तयारी करत असाल, मग या पदासाठी नेमकं पात्रता काय असते, मग त्यामध्ये वयोमर्यादा, त्यानंतर शैक्षणिक पात्रता, त्यानंतर आपली उंची किती असणं गरजेचं आहे, मुलांसाठी एवढी हाईट असते, मुलींसाठी एवढी हाईट असते, त्यानंतर या पदासाठी ज्या परीक्षा असतात त्याचे टप्पे कशा पद्धतीने आहेत, या सर्व गोष्टींची आज आपण इथे माहिती बघणार आहे. ज्या विद्यार्थी मित्र नवीनच या परीक्षाची तयारी करत असतात तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हे लेक्चर असणार आहे. यामध्ये तुम्हाला पी एस आय या पदाबाबतची संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण एस टी आय या पदाबाबत संपूर्ण माहिती बघणार आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच पोहोचवा. व्हिडिओ कसा आहे, तुम्हाला आवडला नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवत चला. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं की आपण जर एम पी एस सी या परीक्षेसाठी तयारी करत असाल, मग नेमका अभ्यास काय करू, कुठून करू, कोणते पुस्तक वापरू हे तुला समजत नसेल तर अजिबात घाबरून जायचं काम नाही. कारण एम पी एस सी राज्यसेवा संयुक्त गट ब, संयुक्त गट क, P S I, S T I, S O या परीक्षेसाठी आपण एक ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच सुरू केलेली आहे. बॅचचा कालावधी पुरा बारा महिने असणार आहेत. यामध्ये बेसिक पासून सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर केल्या जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये नोट्स भेटणार आहे. बॅचची फी फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये, ते पण पहिल्या शंभर ऍडमिशनसाठी पन्नास टक्के डिस्काउंट आहे. त्यानंतर हिची फी होणार आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये. ज्या लेकरांना ही बॅच घ्यायची त्यांनी आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. काही अडचण असेल त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती तुम्ही केव्हाही कॉल किंवा मेसेज करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, चला मग वेळ वाया न घालता आपण आपल्या पी एस आय या घटकाकडे वळूया. तर मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे पी एस आय पदाचा तपशील आपल्याला इथे बघायचा आहे. नेमकं मग पी एस आय पदाचा तपशील म्हणजे काय आहे, हे पी एस आय पद नेमकं कुठून भरलं जातं, कोण भरतं, कशा पद्धतीने भरलं जातं, या महत्वाच्या गोष्टी आपल्याला बघणं काय तिथे गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस उपनिरीक्षक म्हणजे P S I, police sub inspector असं आपण याला म्हणतो. हे गट ब या वर्गातलं पद आहे, म्हणजे ग्रुप काय म्हणतो आपण त्याला, बी असे म्हणतो. ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी. ग्रुप ए मध्ये राज्यसेवेचे महत्वाच्या पदाचा समावेश होतो.
ग्रुप बी मध्ये आपल्याला P S I, S T I आणि ए एस ओ अशा पदांचा समावेश आपल्याला ग्रुप बी मध्ये बघायला भेटतो. मग पी एस आय हे पद कुठे मोडतं, तर पी एस आय हे पद मोडतं संयुक्त गट ब यामध्ये. म्हणजे काय, ग्रुप बी मध्ये आपल्याला हे पद बघायला भेटतं. जसं की कुणीतरी म्हणतं बघा तुम्हाला, तुम्ही कशाची तयारी करताय, तू जर कुणाला तरी विचारलं तू कशाची तयारी करत आहे, तर तो म्हणतो मी कंबाईनची तयारी करत आहे. कंबाईनची तयारी करत आहे म्हणजे काय, आता कंबाईन मध्ये सुद्धा गट ब आणि गट क असे दोन विभाग आहेत. ओके, गट ब आणि गट क, गट क मध्ये एक्सेस पी एस आय वगैरे आपले काही क्लर्क वगैरे ते पद भरले जातात आणि गट ब मध्ये आपलं P S I, S T I, A S O हे पद असतं. आता जर आपण मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस पासून जर विचार केला तर जी आपली पूर्व परीक्षा आहे कंबाईनची, संयुक्त गट ब पूर्व परीक्षा, संयुक्त गट क पूर्व परीक्षा ही दोन हजार अठरा पासून वेगळी व्हायची, दोन हजार अठरा पासून वेगळी होत होती, परंतु दोन हजार तेवीस मध्ये संयुक्त गट ब आणि संयुक्त गट क असे एकत्रित आपल्या समोर ऍड येतात. एकत्रित आता आपल्या समोर मोठी ऍड येणार आहे जवळपास पाच साडेपाच हजार पदाची. ओके, गट ब आणि गट क ची ऍड आपल्या समोर येणार आहे, ही एकत्र येणार आहे. मग तुम्हाला कॅटेगरीनुसार तिथे काय केले असेल, जागांचं वाटप त्यांनी करून दिलेलं असणार आहे. त्यामध्येच आपल्याला एक पद असतं ते म्हणजे कोणतं आहे, पी एस आय. कोणतं, पी एस आय नावाचं पद आपल्याला तिथे बघायला भेटतं. आता पी एस आय पदाचा जर आपण विचार केला तर पी एस आय पदानंतर आपण प्रमोट होतो का, आपल्याला उच्च पद भेटतं का? जर मी पी एस आय झालो मग मी आयुष्यभर पी एस आय पदापाशीच काय करेल, तिथेच राहील का, मला तेवढंच वेतन असेल का, किंवा माझी काय होईल, बढती होईल का, माझं प्रमोशन होईल का, मला वरचं पद मिळेल का? हो, निश्चितच पी एस आय या पदावरून आपण वरचं पद मिळू शकतो. त्याला आपण म्हणतो सहाय्यक पोलीस निरीक्षक. सहाय्यक पोलीस निरीक्षक असे पद आपल्याला तिथे प्राप्त होतात कुठं, आणि मग त्याच्यावरती त्याच्यावरती या पद्धतीने तिथे आपल्याला प्रमोशन प्राप्त होत असतं. याही गोष्टी आपल्याला माहीत असणं काही पुरावं आवश्यक आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पी एस आय या पदाची पात्रता काय आहे. पी एस आय पदासाठी तुमची शैक्षणिक अर्हता असणं गरजेचं आहे, तुमचं वय असणं गरजेचं आहे, तुमची उंची देखील तिथे असणं गरजेचं आहे. मग जर विचार केला मी पी एस आय मला व्हायचं आहे, मग मला शिक्षण किती असणं पाहिजे. भरपूर विद्यार्थी मित्रांना काय की त्याला एम पी एस सी करायची, पण एम पी एस साठी कोण विद्यार्थी मित्र अर्ज करू शकतात, कोण तिथे पात्र ठरतं, या गोष्टी त्यांना अजून माहीत नसतात. त्या गोष्टी आता काय करूयात आपण, पी एस आय या पदासाठी ज्या पात्रता आहेत त्या आपण आता काय करून घेऊ, बघून घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो चला मग बघूयात पी एस आय पदाच्या पात्रता. तर लेकरांनो पी एस आय पदासाठी सर्वात पहिल्यांदी पात्रता म्हणजे ती आहे शैक्षणिक पात्रता. मग शैक्षणिक पात्रतेचा जर आपण विचार केला लेकरांनो तर बघा शैक्षणिक पात्रतेमध्ये आपण कोणत्याही शाखेची पदवीधर असणं गरजेचं आहे. म्हणजे कसं, पदवीधर म्हणजे काय, तर पंधरावी पास असणं गरजेचं आहे. मग पंधरावी पास, मग एखादा विद्यार्थी मित्र म्हणेल सर मी वाय सी एम मधून पंधरावी पास झालेलो आहे, मला पी एस आय या पदासाठी अर्ज करता येईल का?
हो, शंभर टक्के तुला पी एस I या पदासाठी अर्ज करता येईल. तू वायसीएम म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून जरी ग्रॅज्युएट असला तरीही चालेल, किंवा तू कोणत्याही शाखेतला ग्रॅज्युएट असला तरीही चालतं. तो हे टेक्निकल मधना जरी तू ग्रॅज्युएट असला पण ग्रॅज्युएट असणं गरजेचं. मग जर आता समजा एखादा विद्यार्थी मित्र म्हटला, सर मी आता टी वायला आहे, म्हणजे मी पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहे, मग मला यासाठी अर्ज करता येईल का, मी करू शकतो का नाही? ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जे विद्यार्थी मित्र पदवीच्या शेवटच्या वर्षाला असणार आहेत असे उमेदवार देखील काय करू शकतात, अर्ज करू शकतात. म्हणजे कसं, तर बघा आता एखादा विद्यार्थी मित्र समजा मी आहे, मी फर्स्ट इयर क्लिअर केलेलं आहे, सेकंड इयर सुद्धा माझं पूर्ण झालेलं आहे, सेकंड इयर माझं पूर्ण झालं, आता मी थर्ड इयरला आहे, म्हणजे मी बीकॉम मध्ये शेवटच्या वर्षाला आहे, टी वाय बीकॉमला मी तिथे आहे. माझ्याकडे एस वाय बीकॉमच्या मी काय करू शकतो, रिझल्टनुसार टी वाय बीकॉमच्या ॲपियरवरती मी एम पी एस सीचा अर्ज तिथे करू शकतो. म्हणजे एम पी एस सी साठी मी काय करू शकतो, फॉर्म तिथे भरू शकतो. केव्हा, जर मी एस वाय पूर्ण काय असला पाहिजे, पास असेल तर, ओके, आणि मी टी वायला ॲपियर असेल तर. जर मी एस वाय मध्ये असेल म्हणजे मी जर सेकंड इयरला असेल तर मला अर्ज करता येत नाही. पण आता महत्वाची गोष्ट अशी, मी जरी पंधरावीला असलो, आता डिग्रीच्या शेवटच्या वर्षाला असलो आणि मी जर पी एस I या पदासाठी अर्ज केला पुराव, तर मला फक्त त्या डिग्रीच्या ॲपियरवरती मला पूर्व परीक्षेला पात्र होता येईल. म्हणजे समजा मी पूर्व परीक्षेचा पेपर दिला, पूर्व परीक्षेत मी पास सुद्धा झालो, पण माझी पदवी पास झाली नाही किंवा माझ्या पदवीचा रिझल्ट अजून आला नाही, तर मी पूर्व परीक्षा पास होऊन देखील मला मुख्य परीक्षेचा अर्ज करता येत नाही. जर मी पूर्व परीक्षेला मी काय टी वाय वरती फॉर्म भरू शकतो ॲपियर वरती, पण जेव्हा मी मुख्य परीक्षेचा अर्ज करणार आहे तेव्हा माझ्याकडे पुरावा काय असणं गरजेचं आहे, पदवीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. म्हणजे मी पदवी पास होणं गरजेचं, मराठी भाषाचं ज्ञान असणं गरजेचं आहे. मराठी भाषा आपल्याला बोलता, लिहिता, वाचता येणं आवश्यक आहे, कारण आपण महाराष्ट्र राज्य एम पी एस सी द्वारे भरल्या जाणाऱ्या गट ब चे महाराष्ट्र राज्य पब्लिक सर्व्हिस कमिशन, आपण त्याला म्हणतो महाराष्ट्र लोकसेवा आयोग, याद्वारे एक्झाम देत आहे. मग महाराष्ट्राचा जर विचार केला तर भारताच्या संविधानाच्या कलम तीनशे त्रेचाळीस मध्ये उल्लेख केला आहे की बावीस भाषांना राज्यभाषेचा दर्जा आहे. त्यात आपल्या महाराष्ट्राच्या मराठी भाषेला चौसष्ट साली राज्यभाषेचा दर्जा भेटलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे, मराठी आहे, आणि मराठी भाषा आपल्याला जमणं काय आवश्यक आहे. म्हणजे शैक्षणिक पात्रतेमध्ये मी कोणत्याही शाखेचा पदवीधर असला तरीही चालेल, मी पदवी अपियर असला तरीही चालेल, आणि मला मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. एवढ्या शैक्षणिक पात्रता आपल्या अंगी असणं गरजेचं आहे.
तर पुढे आहेत रे लेकरांनो वयोमर्यादा. आता बघूयात वयोमर्यादा काय. बऱ्याच ठिकाणी ते आपल्याला कुठेतरी कोणी म्हणतं बत्तीस वर्षे, कोणी म्हणतं पंचेचाळीस वर्षे, कमीत कमी आपल्याला एकोणावीस वर्ष आहे. परंतु जर पदवीचं शिक्षण घेत असाल तर आपल्याला एकवीस वर्ष होतो. तर सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये बघा, सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये एकोणावीस ते अडतीस वर्ष वयोमर्यादा असणं गरजेचं आहे. सर्वसाधारण कॅटेगरीची वयोमर्यादा किती आहे? एकोणावीस ते अडतीस वर्ष आहे. आपण जर मागासवर्गीयांचा विचार केला तर मागासवर्गीयांसाठी एकोणावीस ते त्रेचाळीस वर्षपर्यंत वयोमर्यादा, म्हणजे कमीत कमी एकोणावीस ते जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष. पुढे जर आपण खेळाडूंचा विचार केला तर खेळाडूंना एकोणावीस ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आपल्याला तिथे बघायला भेटते, कोणत्याही कॅटेगरीचा खेळाडू असला. माजी सैनिक, माजी सैनिकांना सुद्धा एकोणावीस ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आपल्याला बघायला भेटते. दिव्यांग उमेदवार, जे उमेदवार दिव्यांग असतील त्यांना एकोणावीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत काय सूट तिथे दिलेली. त्यानंतर पुढली महत्वाची पात्रता म्हणजे शारीरिक पात्रता. आता आपण पी एस I या पदासाठी जर अर्ज करत असाल तर पी एस I पदासाठी आपल्याला उंची असणं गरजेचं आहे, आपली छाती असणं गरजेचं आहे. जर मुलं असतील तर मुलांची पात्रता काय, मुली असेल तर मुलींची पात्रता काय. बघूयात रे मग मित्रांनो शारीरिक पात्रता पी एस I या पदासाठी. तर लेकरांनो बघा, पुरुष उमेदवार जर असेल तर पुरुष उमेदवारांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. तर महिला उमेदवारांची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. जशी पोलीस भरतीला आवश्यकता आहेत बघा, पोलीस भरतीच्या मुलांना वयोमर्यादा किती, मुलांसाठी एकशे पासष्ट, पोलीस भरतीला मुलींसाठी एकशे पंचावन्न, पण पी एस I या पदासाठी मुलींची उंची किती असणं गरजेचं आहे, एकशे सत्तावन्न सेंटीमीटर आपल्याला तिथे गरजेचं आहे. विचार केला छातीचा तर छाती फक्त पुरुष उमेदवारांचीच मोजली जाते. मग पुरुष उमेदवारांची छाती फुगवून आणि न फुगवता या दोन पद्धतीने काय केली जाते, तिथे मोजली जाते. पुरुष उमेदवारांना छाती न फुगविता एकोणऐंशी सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. फुगवल्यानंतर किती होईल, चौऱ्याऐंशी सेंटीमीटर होईल. म्हणजे न फुगवता एकोणऐंशी, फुगवून किती झाली चौऱ्याऐंशी, म्हणजे ती काय पाच सेंटीमीटर फुगणे आवश्यक आहे. मग बघा, पुरुष उमेदवार उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिला उमेदवार उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर, छाती पुरुष उमेदवार फक्त ओके न फुगविता फुगवता किती एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून किती आहे चौऱ्याऐंशी सेंटीमीटर आहे. ही झाली उंची. आता बघूयात परत पी एस I परीक्षाचे टप्पे काय आहेत. आता आपल्याला पी एस I व्हायचं म्हणजे संयुक्त गट ब चा काय करायचा पेपर द्यायचा आहे. मग पी एस I या परीक्षेसाठी नेमकं कशा पद्धतीची प्रोसेस असते हेही आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तर बघा, मग पी एस I चे एकूण टप्पे किती, तुम्हाला किती म्हटलं तीन टप्पे आहे.
पी एस I चे एकूण तीन टप्पे आहेत. पी एस I चा टप्पा क्रमांक एक संयुक्त पूर्व परीक्षा, म्हणजे संयुक्त पूर्व परीक्षा गट ब आपण याला म्हणतो. संयुक्त पूर्व परीक्षा ही आपली शंभर गुणांची असते, शंभर प्रश्न असतात आणि एक तास असतो. मग त्या शंभर गुणांपैकी तुला चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास असं तुझं काय लागतं तिथे मेरिट लागतं. मग त्या मेरिटमध्ये तू बसणं आवश्यक आहे. संयुक्त पूर्व परीक्षा कशासाठी असते की तू मुख्य परीक्षेला जेव्हा जाणार आहे टप्पा दोनला, त्या मुख्य परीक्षेसाठी तू किती लायक आहे, किती काय आपण म्हणतो इलिजिबल आहे, किती लायक आहे, किती तू पात्र आहे, यासाठी तू ही पूर्व परीक्षा घेतली जाते. मग पूर्व परीक्षा झाल्यानंतर स्वतंत्र मुख्य परीक्षा असते. मुख्य परीक्षेचे दोन टप्पे असतात. पहिल्या टप्प्यामध्ये मुख्य परीक्षाचे भाषेवर असतं, त्यात संगणक सुद्धा ऍड केलं, आणि दुसरा टप्पा असतो तो जीके गणित बुद्धिमत्तेवरती. पहिला भाषेवरती आपल्याला शंभर प्रश्नाचा दोनशे मार्काचा पेपर असतो आणि दुसरा देखील जीके गणित बुद्धिमत्तेचा आणि पोलीस मुंबई पोलीस कायदा त्याचे कलम वगैरे, ओके, तो शंभर प्रश्नांचा दोनशे मार्काचा पेपर असतो. अशी दोनशे दोनशे चारशे मार्काची आपली मुख्य परीक्षा तिथे होती पी एस I पदाची. शंभर मार्काची पूर्व परीक्षा झाली, तिचे मार्क फक्त पात्र ठरण्यासाठी ग्राह्य धरले जातात, ते कुठेही पुढे मेरिटसाठी धरले जात नाही. तुझा आधी एकदा पी एस आयचं पूर्वचं मेरिट लागलं, त्यानंतर तुला त्या मार्क्सचे काही घेणं देणं नाही. तू जगाला किती वरडून सांगितलं मला शंभर पैकी तेव्हा नव्याण्णव होते आणि मी मुख्य परीक्षेला नापास झालो, तरीही लेकरांनो त्या पूर्व परीक्षेच्या मार्काचा आपल्याला ग्राह्य विचार केला जात नाही. आपल्याला लागतात मेरिटसाठी फायनल कोणते मुख्य परीक्षेचे मार्क. आणि मुख्य परीक्षा आपली किती मार्काची आहे? पी एस आयची चारशे मार्काची आहे. दोन पेपर आपल्याला तिथे असणार आहे. आता मुख्य परीक्षा झाल्यानंतर पुढे आपल्याला सर्वात महत्वाच्या गोष्टीला फेस करावं लागतं, ती म्हणजे शारीरिक चाचणी. शारीरिक चाचणीमध्ये पुरुषांना धावणे, पुलअप्स मारणे आणि मुलाखत आहे. शारीरिक चाचणी आपल्याला इथे पुराव शंभर मार्काची द्यायची आहे आणि मुलाखत आपल्याला चाळीस मार्कची द्यायची आहे. या शंभर मार्काची जी तुमची शारीरिक चाचणी असणार आहे, या शारीरिक चाचणीमध्ये ज्या लेकरांना साठ ते सत्तर, मला वाटतं सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स पडतील त्यांना पुढील मुलाखतीसाठी पात्र ठरवलं जाईल. असं काय केलं जातं तिथे विचारात घेतलं जातं. म्हणजे कमीत कमी तुला त्यांच्या क्रायटेरियानुसार मार्क्स पाडणं आवश्यक नाही. आणि मग तुझी चाळीस मार्काचा काय होतो इंटरव्ह्यू पी एस I पदासाठी होतो. मग हा तुझा इंटरव्ह्यू एक तर त्याच मैदानावर होईल, त्याच मैदानावर होईल, त्याच दिवशी होईल ज्या दिवशी तुझी शारीरिक चाचणी झाली, किंवा त्याच्यानंतर आठ दिवसानं सुद्धा तो होऊ शकतो. पण शारीरिक चाचणी झाल्यानंतर लगेच आपल्याला चाळीस मार्काच्या मुलाखतीला तिथे सामोरे जायचं असतं. मग पी एस I पदाचे एकूण टप्पे किती आहेत? तीन टप्पे. पहिला टप्पा संयुक्त पूर्व परीक्षा, नंतर स्वतंत्र मुख्य परीक्षा, नंतर शारीरिक चाचणी व मुलाखत. हे तीन टप्पे आपल्याला तिथे बघायला भेटतात.
आता बरोबर जर विचार केला संयुक्त पूर्व परीक्षेचा तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संयुक्त पूर्व परीक्षा ही जिल्ह्याच्या केंद्रावरती होते. महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे त्या केंद्रावरती होते. अहमदनगरचा मुलगा अहमदनगरमध्ये अर्ज करू शकतो. संयुक्त पूर्व परीक्षा ही आपली वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असते. म्हणजे काय, तुला वरती क्वेश्चन दिला असेल काय, भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा कार्यकाळ भारत स्वातंत्र्यानंतर पंतप्रधान झाल्यापासून किती वर्षापर्यंत होता? ऑप्शन असेल एकसष्ट ते चौसष्ट, ऑप्शन असेल बावन्न ते चौसष्ट, ऑप्शन असेल एकावन्न ते चौसष्ट, ऑप्शन असेल यापैकी नाही, या पद्धतीने. मग त्या ऑप्शन आपल्याला निवडायचं, तिथून आपल्याला काय करायचं, उत्तर योग्य द्यायचं. म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा आपला पेपर तिथे असणार आहे. त्यानंतर जर विचार केला तर निगेटिव्ह मार्किंगचा, पी एस आयच्या संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. चार प्रश्न चुकल्यानंतर एक मार्क वजा होतो, म्हणजे झिरो पॉईंट पन्नास ची निगेटिव्ह सिस्टीम आहे. एखाद्या विद्यार्थी मित्राने शंभर प्रश्न सोडवले, शंभर पैकी त्याचे साठ प्रश्न बरोबर आले, चाळीस प्रश्न त्याचे चुकले. मग त्या साठ प्रश्न त्याचे बरोबर आले, चाळीस प्रश्न चुकले, मग चाळीस प्रश्नाला एका चार प्रश्नाला एक मार्क वजा होतो, चार बरोबर एक तर चाळीस बरोबर एक सर तिरका गुणाकार केला दहा उत्तर आलं, म्हणजे दहा मार्क त्याचे कट होतील. साठ मार्क त्याला पेपरला आले, दहा मार्क वजा झाले, पन्नास मार्क त्याचे शिल्लक राहिले, म्हणजे त्याला एकूण मार्क्स किती आले, पन्नास मार्क आले. म्हणजे आपल्याला पूर्व परीक्षेला निगेटिव्ह नकारात्मक काय आहे, निगेटिव्ह म्हणजे आपण त्याला म्हणतो ना वजावट, ओके पद्धत आहे, नकारात्मक पद्धत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि अजिबात पेपरला घाई करायची नसते. त्यानंतर पुढे आपल्याला संयुक्त पूर्व परीक्षेसाठी पुरावा शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी विचारले. शंभर प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला कालावधी दिलेला असतो पुरावा एका तासाचा. एका तासामध्ये आपल्याला हे शंभर प्रश्न तिथे सोडवायचे असतात. बघा मित्रांनो, टप्पा दोन, टप्पा दोन मध्ये आपल्याला काय मुख्य परीक्षा आहे, स्वतंत्र मुख्य परीक्षा होत असते, पण त्यातला पहिला जो पेपर असतो लँग्वेजचा तो P S I, S T I आणि एस ओ यांचा सेम असतो. आणि दुसरा जो पेपर असतो, आता जर एस टी आयला गेलं तर आपल्याला इकॉनॉमीवरती पन्नास प्लस क्वेश्चन असतात आणि मुख्य परीक्षेच्या दुसऱ्या पेपरला. एस ओला जर गेलं तर पन्नास प्लस क्वेश्चन आपल्याला राज्यघटनेचे असतात. आणि जर आपण कशा पी एस आय साठी गेलो तर एकोणीसशे एक्कावन्नचा पोलीस कायदा यावर पन्नास पेक्षा जास्त क्वेश्चन आपल्याला असतात. पण पहिला जो पेपर आहे भाषेचा, लँग्वेजचा, तो सगळ्याचा काय असतो, सेम असतो. काय म्हटलंय, मुख्य परीक्षा किती पेपर असणार, दोन पेपर आपल्याला असणार. पहिला पेपर, पेपर क्रमांक एक मध्ये शंभर प्रश्न असणारे, दोनशे गुण असणारे, एक प्रश्नाला दोन गुण असणारे, तो पेपर आपला भाषावरती असणार आहे. पेपर क्रमांक दोन, पेपर क्रमांक दोन मध्ये सुद्धा शंभर प्रश्न असणारे, यात जीके, त्यानंतर तू ज्या घटकासाठी गेलाय मगाशी सांगितल्याप्रमाणे पी एस आय साठी असेल तर एकावन्नचा कायदा आणि गणित बुद्धिमत्ता हे प्रश्न आपल्याला पेपर दोन मध्ये असणार आहे. या दुसऱ्या टप्प्यातले पेपर दोन्ही आपले वस्तुनिष्ठ बहुपर्याय असणारे, आपल्याला यामध्ये लिहिण्याचा काही प्रश्न नाही, आपल्याला ऑब्जेक्टिव्ह टाईप असणारे, आपल्याला स्कॉलरशिप सारखं जे आपण गोल रंगवले त्या पद्धतीने आपल्याला हे पेपर इथे द्यावं लागतं.
हे पेपर पी एस I मुख्य परीक्षेचे पेपर महाराष्ट्रामधील चार केंद्रावरती होतात. पुणे, संभाजीनगर, नागपूर आणि काय मुंबई या चार केंद्रावरती आपल्याला बघायला भेटतात. आता बघा, पी एस आयचा टप्पा तिसरा शारीरिक चाचणी. शारीरिक चाचणी आपली शंभर गुणांची तिथे होत असते. शंभर गुणांची शारीरिक चाचणी. त्यानंतर आपली होती टप्पा तीन मध्येच काय मुलाखत. मुलाखत आपली किती मार्कची होती? चाळीस मार्काची तिथे होती. त्यानंतर पुन्हा सर्वात महत्वाची गोष्ट, ज्या लेकरांना P S I S T I S O या पदासाठी अभ्यास करायचा आहे त्यांनी आपले संयुक्त गट ब व क P S I S T I S O ची, तसेच यामध्ये राज्यसेवेचा सुद्धा सिलेबस आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच दोन हजार चोवीस ची आपण जॉईन करू शकतात. नवीन बॅच आहेत, संपूर्ण लेक्चर नवीन आहे. त्यामध्ये तुम्हाला जी के तुमचं सर्व, मग त्यामध्ये तुमचा इतिहास येईल, तुमचं भूगोल येईल, राज्यघटना येईल, अर्थशास्त्र येईल, त्यानंतरला तुमचे चालू घडामोडी येतील. त्यानंतर पुराव जर आपण राज्यसेवेला गेलो तर पर्यावरण नावाचा घटक येईल. हे सर्व विषय तुम्हाला शिकवले. त्यात गणित पण आहे, बुद्धिमत्ता पण आहे. राज्यसेवेचा विचार केला तर उतार्याखालील प्रश्न सुद्धा आहे. प्रॉब्लेम आपण म्हणतो ना, एखादी परिस्थिती उद्भवल्यानंतर काय आपण ॲक्शन घेऊ शकतो त्या गोष्टींवरती सुद्धा प्रश्न सॉल्व्ह करून दिलेत. त्यानंतरला जुन्या पेपरचे सुद्धा स्पष्टीकरण दिलेले आहेत. प्रत्येक धड्याखाली म्हणजे प्रत्येक चॅप्टर खाली प्रश्नाचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे एम पी एस सीच्या आलेल्या. अशी सुंदर बॅच आपण उपलब्ध केलेली आहे. पहिल्या शंभर ॲडमिशनला फी फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे आणि त्यानंतर तिची फी होणार आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आजपासूनच आपली ही नवीन बॅच सुरू होती. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आहे त्यांनी आपली the A K अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. काही अडचण असेल पोरांनो, माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नवीन लेक्चरमध्ये. पुढील लेक्चरमध्ये घेऊन येऊ एस टी I संदर्भात, नंतर ए एस ओ संदर्भात, त्यानंतर पी एस आयच्या शारीरिक चाचणी संदर्भात आणि मग गट क संदर्भात आपण बोलणार आहेत. आणि लवकरच आपण आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी एम पी एस सीचे दररोज एक तास मोफत लाईव्ह लेक्चर सुरू करणार आहे. त्यामध्ये एम पी एस सीच्या प्रश्नांचे स्पष्टीकरण आपण बघणार आहे, जे प्रिव्हियस क्वेश्चन आपल्याला एम पी एस सीने विचारलेले आहेत. चला भेटूया नवीन लेक्चरमध्ये. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच पाठवा. Thank you so much. Bye bye, take care.